चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती, मंथुनी नवनीता तैसे ज्ञानंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमा न घाली मन, ज्ञानदेव पाठ हरिहा वैकुंठ, भरला गणदाट हरी दिसे. श्री ज्ञानेश्वर महाराज या अभंगात सांगतात की चार वेद, सहा शास्त्र व अठरा पुराणे सुद्धा त्या हरीचेच वर्णन करतात. अशा अगम्य हरीला जाणण्याकरता ज्याप्रमाणे दह्याचे मंथन करून लोणी काढून घेतात व असार असे ताक टाकून देतात, त्याप्रमाणे वेदशास्त्रे व पुराणे यांच्या विचाराने मंथन करून त्यातील साररूप अनंताचे श्रीहरीचे ग्रहण कर. कारण जीव व शिव हे अविद्या व माया या उपाधीमुळेच भिन्न वाटतात. वास्तविक त्यांच्यामध्ये आत्मतत्वाने एकच हरी समान रूपाने भरलेला आहे. त्याला जाणून घे व त्याचे नामस्मरण करणे हे सोपे साधन सोडून हे साधका व्यर्थ कठीण साधनेमध्ये आपल्या मनाला राबू नकोस. श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की मला वैकुंठ परमानंद स्वरूप असा जो श्रीहरी आहे त्याच्या नामपाठाची गोडी लागल्यामुळे तो हरीच सर्वत्र गंडात भरलेला आहे असे दिसते.